नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला आलू मटार मेथीची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, ही मेथी मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चार पाच लसणाच्या पाकळ्या अशा टेचून घेतलेल्या आहेत. टॅमॅटो घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे. वाटाणा आणि बटाटा घेतलेला आहे. बघा, पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. बघा, आता जिरं टाकते. जिरं बघा छान असं फ्राय झालेलं आहे. आता लसूण टाकते. लसूण टाकल्यावर कांदा आणि मिरची टाकते आणि छान या याला परतून घेते. मेथीची भाजी कमी असल्यावर भाजी वाढण्यासाठी तुम्ही टाकू शकता वाटाणा, बटाटा, मुगाची डाळ. कांदा बघा फ्राय झालेला आहे. आता टमाटर टाकते, हळद आणि मीठ टाकते. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नका हळद टाकू, पण मी टाकलेली आहे. मस्तमध्ये परतून घ्यायचं. हळद पण बघा छान परतलेली आहे. आता हा वाटाणा आणि बटाटा टाकते. हळद टाकल्यावर कलर छान येतो भाजीला. चांगलं असं परतून घ्यायचं. वाटाणा आणि बटाटा पण बघा परतलेला आहे. आता ही मेथीची भाजी टाकते. सर्व मेथी बघा टाकून घेतलेली आहे. आता याला मस्तमध्ये हलवून घेते. हे बघा, मेथी चांगली हलवून घेतलेली आहे. मेथीला बघा किती पाणी सुटलेलं आहे आणि भाजी बघा किती कमी झालेली आहे. आता ह्याला मस्तमध्ये शिजवून घेते. माझ्या रेसिपीज या खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या असतात आणि जे आपल्या घरामध्ये साहित्य असतं त्याच्यामध्येच बनवलेले असतात. जास्त काही तामझाम नसतो. आता ह्याला मस्तमध्ये आता शिजवून घेते. लो टू मीडियम करते आणि झाकण ठेवते, म्हणजे बटाटा शिजला जाईल. बटाटा बघा छान असा शिजलेला आहे. मस्तमध्ये भाजीचा सुगंध येत आहे बघा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता तुम्ही. आता आम्ही कसं शेंगदाणे टाकतो, तुम्हाला नाही टाकायचं तर तुम्ही नका टाकू, खोबरं पण खवलून टाकू शकता. मस्तमध्ये शेंगदाणे टाकल्यावर हलवून घ्यायचं. हे बघा, शेंगदाणे टाकल्यावर पण चांगली अशी परतून घेतलेली आहे मेथीची भाजी, मस्त झालेली आहे. तर कशी वाटली मी बनवलेली मेथी तुम्हाला वाटाणा घालून, हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.
Shinde सरकार पोचले.